अहमदनगर जिल्ह्यातील पाथर्डी तालुक्यात काल रात्री झालेल्या ढगफुटीमुळे परिसरात एकच हाहाकार उडालाय. यामुळे अनेक नद्यांना पूर आला असून अनेक गावे पाण्याखाली गेलीत. पिंपळगाव टप्पा येथील मनकर्णा नदीला आलेल्या पुरामुळे गावातील अनेक घरांमध्ये पाणी शिरले. या मुसळधार पावसामुळे दळणवळण पूर्णपणे विस्कळीत झाले असून मढी आणि तिसगावला जोडणारे रस्ते पाण्याखाली गेल्यामुळे वाहतूक एकच ठप्प झाली. तसेच पाथर्डी येळी रस्ता देखील बंद झाल्याने अनेक वाहन चालक अडकून पडलेत. स्थानिक प्रशासनाकडून नागरिकांना सुरक्षित ठिकाणी राहण्याचे आवाहन देखील करण्यात आले. अनेक भागांतून लोकांना सुरक्षित स्थळी हलवण्यात आले असून नागरिकांना अन्न, पाणी आणि इतर जीवनावश्यक वस्तूंची मोठी गरज निर्माण झाली. या पूरपरिस्थितीत मदत कार्यासाठी NDRFची 5वी बटालियन टीम देखील तातडीने पाथर्डी तालुक्यात पोहोचली. पूर नियंत्रण पथके घटनास्थळी दाखल झाली असून गरजूंना मदत करण्यासाठी ती सज्ज आहे. परंतु पूरग्रस्त भागात झालेल्या नुकसानीचा अंदाज अजूनही घेतलाच जात आहे. या नैसर्गिक आपत्तीमुळे नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले असून सामान्य जनजीवन पूर्णपणे विस्कळीत झाले.